इस्रायल काय रे, लय टेन्शन मध्ये उभा आहे.
काय नाही.
कधी आला मुंबईवरून?
झाले दहा पंधरा दिवस, पण आता परत मुंबईला जावं लागेल रे.
का रे?
गाडी सर्व्हिसिंग करायची रे. वाटलं तर महिनाभर इकडंच थांबून, पण आता गाडीसाठी सर्व्हिसिंगसाठी जावं लागेल.
टोयोटा कंपनीची गाडी आहे ना तुझी?
हा.
अरे त्या दिवशी नारायणगावला गेलो होतो, मोठं शोरूम आहे नारायणगावला.
अरे बावळ्या, लोकल टाकल ठिकाणी सर्व्हिसिंग नाही करीत आपण, त्याला कंपनीचा ऑथराईज शोरूम पाहिजे.
अरे लय मोठा बोर्ड पाहिला होता मी, जाऊन तर पाहू चल.
बरं चल.
अशा पद्धतीने आम्ही Shree Balaji Auto Wheels Narayangaon टोयोटाच्या authorise service centre येथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर ॲडवायझरने गाडी इन्स्पेक्शन करून जॉब कार्ड बनवून कामाला सुरुवात करायला सांगितले. मेकॅनिकने गाडी रॅम्पवर घेतली आणि कामाला सुरुवात झाली. इथे टोयोटो रिकमेंडेड ऑइल व ओरिजिनल पार्ट्स वापरले जातात. त्यानंतर आम्ही गेलो पेंट बूथमध्ये. एकदम क्वालिटी विषय वाटला, कारण इथे ब्रँडेड पेंट बूथ इन्स्टॉल केलेले आहे. या परिसरात कुठेही अशा पद्धतीचे आधुनिक तंत्रज्ञान वापरले जात नाही. एकंदरीत आमचा येथील अनुभव एकदम छान होता. तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
सर, तुमची गाडी रेडी आहे.
अरे लय लवकर झाली.
चला आलो. ए, बाहेरच्या पेक्षा लय कमी बिल झाले इथं.
हा काय?
सर, आपल्या शोरूमला व्हील अलाइनमेंट फ्री आहे, बॅलेन्सिंग फ्री आहे, वॉशिंग फ्री.
चायला खतरनाक विषय हा. गणेश शेठ, तुमच्यामुळे लय फायदा झाला आज माझा.
हा ना, शहाणा जेवण सांग चल.
चला चहा पाहिजे तो.